वाव, खूप मस्त टेस्ट आहे. अनुष्काची झोप पूर्ण झाली आहे, मस्त भेळ खाते.
कुछ ही समय में प्लॅटफॉर्म क्रमांक.
पाहताय आपण, रिपेअरिंगचं काम चालू आहे, मेंटेनन्सचं काम चालू आहे इथे. खूप छान प्रकारे आपला ST depot पुन्हा एकदा तयार होतोय. सीलिंग वगैरे छान प्रकारे केला जातो इथे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आता मी निघालो आहे पनवेलला. उद्या भाऊबीज असल्याकारणाने आज मी निघतोय. तर आता माझ्यासोबत पियुषा आहे. मी रेडी झालो आहे, पियुषा रेडी होते आणि STने जायचं आहे. तर श्रीवर्धन डेपोला जातो आहे. रिझर्वेशन केलेलं नाही आहे, सांगू शकत नाही सीट मिळेल की नाही आणि शूट करायला पण मिळेल की सांगू शकत नाही. भेटू आपण, जसं शूट करायला भेटेल तसं करेल, नाहीतर मग आपण डायरेक्ट रूमवर भेटूया. चला निघतोय. 4ची गाडी आहे मुंबई, पनवेलला उतरायचं आहे आणि तिथून मग ट्रेननी प्रवास आहे. तर निघालो आहे. पियुष घरून निघालो आहे बाईकने आणि जबरदस्त असं क्लायमेट झालं आहे, थंडगार हवा सुटलेली आहे. खूप मस्त वाटतोय प्रवास करायला. या ठिकाणी आपण पाहताय छान प्रकारे झाडांची लागवड ST डेपोच्या समोर आहेत. तर आता आपण पोहोचलो आहे श्रीवर्धन बस स्थानकाजवळ आणि भव्य दिव्य असं आपला श्रीवर्धनचा बस स्थानक. तर आत्ताच ही बाहेरून ST आलेली आहे, त्याच्यामधून प्रवासी उतरत आहेत आणि आपल्या श्रीवर्धन बस स्थानकाचा इथे पाहताय आपण रिपेअरिंगचं काम चालू आहे, मेंटेनन्सचं काम चालू आहे इथे. खूप छान प्रकारे आपला ST depot पुन्हा एकदा तयार होतो आहे. सीलिंग वगैरे छान प्रकारे केला जातो इथे. आणि आता आपली 4ची गाडी लागणार आहे, मुंबई गाडी. तोपर्यंत आपण वेट करूया. गर्दी तर खूप आहे, रिझर्वेशन केलेलं नाही आहे. आणि आता आपली गाडी आलेली आहे समोरून. बघूया आपल्याला बसायला सीट मिळते का, कारण गर्दी खूप आहे. सीट तर मिळणार नाही आणि शूटसुद्धा करायला मिळणार नाही. तर भेटू आपण पुढे.
अरे गाडी तर लावू द्या.
तर आता बेल वाजवूया आपण, बघूया कोण उघडतो दरवाजा. हाय अनुष्का.
हाय.
तर आपण आता अनुष्काकडे आलेलो आहे. प्रथमच देवाचं दर्शन.
अनुष्काच्या नवीन रूममध्ये आलो आहे आपण. या ठिकाणी आपल्याला हॉलमधला इंटेरियर सर्व वस्तू पाहायला मिळत आहेत. TV आहे, AC आहे आणि आतमध्ये इकडे किचन आहे. तर किचनमध्ये आपण पाहू शकता सर्व पसारा तर आहेच, पण छान प्रकारे रूम आहे, फ्रीज आहे आणि या बाजूला टॉयलेट बाथरूम आहेत आणि एक्स्ट्रा इकडे गॅलरीसुद्धा आहे. छोटा टेरेस आहे इकडे आणि आपण पाहू शकता इथून सर्व कोकण टाईप सर्व नजारा पाहायला मिळतो. समोर आपल्याला झाडं पाहायला मिळत आहेत. ह्या साईडला माडाचं झाडसुद्धा पाहायला मिळतोय. जेवण करताना व्हिडिओ करायचा राहून गेला, पण जेवण झाल्यानंतर मटका कुल्फी ऑनलाईन मागवलेली आहे फ्लिपकार्टवरून आणि डिलेवरी अवघ्या 15 मिनटात डिलेवरी झालेली आहे. मटका कुल्फी आणि अमूलचा शालीमार आईस्क्रीम असे 2-3 फ्लेवर आहेत. मटका कुल्फीमध्ये छान प्रकारे हा मटका भेटतो, त्याच्यामध्ये आपण ओपन करून बघूया. आणि हा स्टीलचा एक चांगल्या प्रकारचा एक चमचा मिळाला आणि ह्याची किंमत आहे 50 रुपये. तर मी ओपन करून बघतो आणि टेस्ट करून पण बघतो. चमचा मला वाटला प्लॅस्टिकचा किंवा आणखीन कुठला मिळेल, पण स्टीलचा मिळाला. पटकन आईस्क्रीम खाऊन घेतो, कारण झोपायचं आहे, भरपूर उशीर झाला आहे. उद्या सकाळी भाऊबीजेला उठायचं आहे. वाव, खूप मस्त टेस्ट आहे. भाऊबीज झालेली आहे, आरती वगैरे फराळ वगैरे झालेला आहे. तर आता सकाळी 7:30 वाजायला आलेले आहेत आणि आमची ट्रेन आहे 8:20ची. तर आता आम्ही सीवूडवरनं निघतोय आणि पनवेलला जातोय. पनवेलवरनं 8:20ला ट्रेन पकडून माणगावला उतरणार आहोत. तर माझ्यासोबत आता अनुष्का येते. तर आपण निघूया आता. तर आता भेटू आपण सीवूडला, भेटू स्टेशनला. चला.
फोन करा.
तर आता आम्ही बिल्डिंगच्या खालून ऑटो पकडलेले आहे. ऑटोनी आता चाललो आहे. तर काही दुकानं पाहायला मिळतात, काही ओपन आहेत, काही बंद आहेत. आणि सीवूडचा हा नेक्सस मॉल आहे, ज्याच्या खाली रेल्वे स्टेशन आहे. आपल्याला तिथे जायचं आहे. ह्याच्या बॅक साईडसून आपल्याला एंट्री करायची आहे. तर आपण भेटू सीवूडला. आता आलो आहे पण बॅक साईडला आणि अंडरग्राऊंडमधून हा रोड आहे, याच्यावरती मॉल आहे नेक्सस.
अनुष्काचे पप्पा तिकीट काढायला गेले, तोपर्यंत आम्ही इथे वेट करतोय आणि आता थोड्या वेळातच येतील ते, तोपर्यंत आम्ही पुढे जातोय. आणि अनुष्काचे पप्पा आलेत आणि समोर आपण पाहू शकता एक स्टॅच्यू आहे, एक बगळ्याचा स्टॅच्यू आहे आणि इथे मोठमोठी दुकानं आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि तिकीट आलेलं आपला डायरेक्ट सीवूडवरनं आता माणगावला तिकीट आहे. 60 रुपयाचा पर पर्सन आहे, 60 रुपये तिकीट आहे पर पर्सन. तर पनवेलला उतरून तिकीट काढायला नको, डायरेक्ट सीवूडवरनं माणगाव काढलेली आहे. चला भेटू आपण प्रवासामध्ये. CSTवरनं आलेली आहे ट्रेन, 12 डब्यांची आहे, जी स्लो गाडी आहे आणि या गाडीने आपल्याला आता पनवेलला जायचं आहे. तर आपण 15 ते 10 मिनटामध्ये आपण पनवेलला उतरू. आणि इथे बाप आणि लेक गप्पा मारताना आपल्याला दिसते, कारण आता अनुष्का गावाला येते त्यामुळे दोघेही खुश आहेत. तर आता ट्रेन थांबलेली आहे, आपल्याला जागासुद्धा मिळालेली आहे. ट्रेन मिळाली आहे, धीमी लोकल आहे, 4 स्टेशनने उतरणार आहोत. पनवेल स्टेशन आलेलं आहे आणि आता आपण इथून उतरून आपल्याला प्लॅटफॉर्म नंबर 7 ते 8 नंबरला जायचं आहे आणि तिथे जाऊन आपल्याला CSTवरनं येणारी मांडवी गाडी पकडायची आहे, जी आपल्याला आता 8:30ची आहे आणि तिने आपण आता माणगावला जाणार आहोत. फायनली आम्ही आता पोचलो आहे, पनवेलला पोचलो आहे आणि स्टेशनला गर्दी खूप कमी आहे. माझ्या बॅक साईडला पाहू शकता, या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल की प्लॅटफॉर्मची वाढ होते, इथे नवीन काम चालू आहे. समोरून आपल्याला पाहायला मिळते आझादी का अमृत महोत्सव असे छान प्रकारे पेंट केलेली ही रेल्वे. ही गाडी आपल्याला जी दिसते ना ती मालगाडी आहे, परंतु इंजिन सोडल्यानंतर मागे डबेच नाही आहेत. बऱ्याच अंतरानंतर आपल्याला डबे पाहायला मिळते, पूर्ण खाली दिसते. त्यामुळे इथून डबे सुरू आहेत. वेगवेगळ्या प्रकारचा माल असतो इथे. आत्ताच रोहा दिवा ही पॅसेंजर गाडी आलेली आहे आणि भरपूर गर्दी होती ह्या रेल्वे गाडीला. आणि पाहताय तुम्ही रोह्याचे लोक, हे बरेचसे लोक अपडाऊन करतात मुंबईला, कारण एक रेल्वे स्टेशन असल्यामुळे आज नोकरी करणे सहज शक्य झालेलं आहे.
101103 जी CST वरनं 7:10ला सुटली गाडी, ती आत्ता इथे बरोबर 8:45ला पोचते. हिचा टाईम आहे 8:30चा टाईम आहे पनवेलला आणि आत्ता 8:45ला आलेली आहे. चला जाऊया आपण, आपल्याला पण जागा मिळायला पाहिजे कारण भरपूर भरून आलेली दिसते, गर्दी खूप आहे कारण भाऊबीज असल्यामुळे गावाला जाणारे पण आणि येणारे पण खूप गर्दी आहे. गर्दीत शिरलो आहे आणि बसायला तर चान्स नाहीच आहे, खाली वरती खूप गर्दी आहे, पूर्ण पॅक आहे, कचाकच भरलेली रेल्वे आहे आणि अनुष्का आणि मी दोघेही उभे आहोत. बघूया आता कधी जागा मिळते. गर्दी असल्यामुळे जास्त काही शूट करायला मिळालं नाही. फायनली आम्ही माणगावला उतरलो आहे. बहुतेक ट्रेन ही माणगावला खाली झालेली दिसते आणि सर्वजण उतरलेले आहेत आणि घरचा रस्ता धरत आहेत. तर आपण पण आता जाऊया, घरी जायचं आहे. रिक्षा पकडून आता आपल्याला ST डेपोला जायचं आहे माणगावच्या. पुढचा प्रवास आपला चालू करूया. आणि रस्त्यातच आपल्याला भेटलं भेळपुरीवाला, तर आता आपण भेळ खाण्याचा आनंद घेऊया. रत्नागिरी दिवा आलेली आहे. रत्नागिरी दिवा. दोघांनी भेळ घेतली. गर्दी फुल गर्दी आहे, भाऊबीज आहे ना. एवढी गर्दी आहे ना, कोंबून बसते सर्व. पोलीस सुद्धा आवाज देते. खूप गर्दी आहे, प्रत्येक डोरला गर्दी आहे. अनुष्काची झोप पूर्ण झाली आहे, मस्त भेळ खाते.
कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक
आत्ताच आम्ही माणगाव स्टेशनला उतरलोय. इथून आता रिक्षा करून ST डेपोला जातोय आणि तिथून मग श्रीवर्धन गाडी भेटेल. तर आता भेळ खातो आणि निघतो आम्ही. चला भेटू आपण माणगाव डेपोला. कोण ना आता श्रीवर्धन गाडी कितीची आहे? आता गेली का ती रेल्वे स्टेशन असते ती? आता 11:30ला. माणगाव डेपोला पे अँड पार्किंग आहे, इथं तुम्ही पार्किंग करू शकता.
श्रीवर्धन गाडीची सर्वजण वाट पाहत आहेत. 11:30ची बोरिवली गाडी आहे, ती श्रीवर्धनला जाणार आहे, बोरिवलीवरनं येणार आहे. त्या अगोदर कुठलीही प्रायव्हेट वगैरे भेटली तर बघतो.
काय झाला?
आपल्या श्रीवर्धनकडे जाणारा रस्ता. आता आम्हाला एक प्रायव्हेट रिक्षा मिळाले, त्या रिक्षाने आम्ही आता म्हसळ्याला जातो आहे आणि म्हसळ्याला गेल्यानंतर आपण दुसरी गाडी पकडणार आहोत. आज नशीब एवढं चांगलं आहे की प्रवास करत असताना, रिक्षाने प्रवास करत असताना सुशांतची गाडी अचानक साई मोरब्याच्या पुढे मिळाली आणि तिथून आम्ही सुशांतच्या गाडीतून प्रवास केला चालू. आणि आत्ता आम्ही आता पोचलो आहे म्हसळ्याला. या म्हसळ्याच्या गावाच्या बाहेरून जो बायपास आहे त्या बायपासने आता आम्ही जातो आहे. म्हसळ्याचा HP petrol pump आपल्याला इथे दिसतोय आणि इथून आता समोर पाहिलात तर गावामध्ये, म्हसळ्या गावामध्ये गेलेला रस्ता आणि इथून आपण डायरेक्टली लेफ्ट घेतोय, हा बायपास जातो, गावामध्ये शिरण्याची गरज नाही आहे. फायनली आपला प्रवास पूर्ण होतोय आणि आता आपण जसोलीला पोचतोय. जसोलीला खूप ट्रॅफिक दिसतोय आणि ST डेपोची, आपल्या श्रीवर्धन डेपोची लाल परी आपल्याला मुंबईकडे जाताना दिसते. तर आता मी इथे उतरतो आणि अनुष्का पुढे जाईल. सुशांतची गाडी आता घरी चालले. आता इथून जे काही मिळेल त्याच्याने मी आता निघतो. तर मला सुद्धा बाईक मिळाले, आपल्याच मित्राची बाईक आहे. आणि फायनली मी आता ST स्टँडला उतरलो आहे आणि ही बाईक इथे पार्क केले आणि बाईक घेऊन आता निघतो घरी. तर मित्रांनो, आत्ताच मी घरी पोचलो आहे आणि फ्रेश झालेलो आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.